आम्ही आल्यावर या योजनेला चांगलं स्वरूप निर्माण करू. आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना पैसे देण्याची व्यवस्था आमचं सरकार आल्यावर करू. सक्का भाऊ ती योजना व्यवस्थितपणाने पुढे राबवेल हा त्यांना विश्वास आहे. आम्ही सगळीकडे सांगतोय की आमच्या महाराष्ट्रातल्या बहिणींनो घाबरू नका, आम्ही आल्यावर या योजनेला चांगलं स्वरूप निर्माण करू. त्याला योग्य असं हेड तयार करून व्यवस्थितपणाने कोणत्याही दुसऱ्या योजना डिस्टर्ब न होता आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना पैसे देण्याची व्यवस्था आमचं सरकार आल्यावर करू, ही आम्ही भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं कुठलीही योजना थांबणार नाही. आता मी देवेंद्र फडणवीस यांचं विधान काल ऐकलं की सावत्र भाऊ आला तर बहिणींना पैसे देणार नाही. तर खरं म्हणजे सावत्र भावाच्या अचानक स्वप्नात आल्यामुळं की सत्ता जाते आहे, त्या सावत्र भावाने ही योजना जाहीर केली आहे. पण सक्का भाऊ ती योजना व्यवस्थितपणाने पुढे राबवेल हा त्यांना विश्वास आहे.